नमस्कार. मी माझी एक कविता सादर करतो आहे. माझी अतिशय आवडती कविता आहे, सहनशक्ती. असं कसं जमतं तुम्हाला रडता रडता हसायला? असं कसं जमतं तुम्हाला रडता रडता हसायला? त्यांना सारं सुख देऊन आपलं दुःख लपवायला, त्यांना सारी सुख देऊन आपलं दुःख लपवायला. असं कसं जमतं तुम्हाला प्रेमाची खिरापत वाटायला? असं कसं जमतं तुम्हाला प्रेमाची खिरापत वाटायला? माणसे सारी शिकलीत जेथे हातोहात फसवायला, माणसे सारी शिकलीत जेथे हातोहात फसवायला. असं कसं जमतं तुम्हाला मैत्री सगळी निभवायला? असं कसं जमतं तुम्हाला मैत्री सगळी निभवायला? मित्रच सारे बसलेत जेथे पाठीत सुरा खुपसायला, मित्रच सारे बसलेत जेथे पाठीत सुरा खुपसायला. असं कसं जमतं तुम्हाला सहकाऱ्यांशी जमवायला? असं कसं जमतं तुम्हाला सहकाऱ्यांशी जमवायला? सहकारी तर टपलेत तुमचे पाय मागे ओढायला, सहकारी तर टपलेतच तुमचे पाय मागे ओढायला. असं कसं जमतं तुम्हाला जगासोबत जमवायला? असं कसं जमतं तुम्हाला जगासोबत जमवायला? जगच जेव्हा येते तुमच्या दुःखात टाळ्या पिटायला, जगच जेव्हा येते तुमच्या दुःखात टाळ्या पिटायला. धन्यवाद. नमस्कार. मी माझी एक कविता सादर करतो आहे. कवितेचं शीर्षक आहे सल्ला. आपण बऱ्याच वेळेला न विचारता लोकांना सल्ला द्यायला जात असतो आणि त्याचे परिणाम काय होतात, आपल्या मनाची परिस्थिती काय होते, यावर भाष्य करणारी ही माझी कविता आहे. मी आतून आतून सांगत राहतो, ते वरवर फक्त ऐकून घेतात. मी आतून आतून सांगत राहतो, ते वरवर फक्त ऐकून घेतात, कानामागे टाकून देतात. मी आतून आतून सांगत राहतो, ते वरवर फक्त ऐकून घेतात, कानामागे टाकून देतात. मी वाफ उगाच दवडत बसतो, ते शांतपणे ऐकून घेतात. मी वाफ उगाच दवडत बसतो, ते शांतपणे ऐकून घेतात, पाठ फिरताच विसरून जातात. ते शांतपणे ऐकून घेतात, पाठ फिरताच विसरून जातात. मी फुकट सल्ला देत सुटतो, ते सल्लागार शोधत फिरतात. मी फुकट सल्ला देत बसतो, मी फुकट सल्ला देत सुटतो, ते सल्लागार शोधत फिरतात. पैसे देऊन फसवून घेतात, पैसे देऊन फसवून घेतात. मी त्यांचेच भले करू पाहतो, मी त्यांचेच भले करू पाहतो, ते माझ्यावरतीच शंका घेतात. मी त्यांचेच भले करू पाहतो, ते माझ्यावरतीच शंका घेतात, माझ्याच नावाने शंख करतात. ते माझ्यावरतीच शंका घेतात, ते माझ्याच नावाने शंख करतात. मी उपदेश करणे सोडत नाही, ते वागणे त्यांचे सुधारत नाहीत. मी उपदेश करणे सोडत नाही, ते वागणे त्यांचे सुधारत नाहीत.
मी आतल्या आत जळत राहतो, मी आतल्या आत जळत राहतो, ते आपल्याच मस्तीत जगत राहतात. मी आतल्या आत जळत राहतो, ते आपल्याच मस्तीत जगत राहतात. धन्यवाद.